नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे एकदम झक्कास आणि भन्नाट चवीची मसूर डाळ रेसिपी. तर ही मसूर डाळ रेसिपी तुम्ही एकदा या पद्धतीने बनवली तर रोज हिचीच मागणी होईल. तर घरचं जेवण असो किंवा खास पाहुण्यांसाठी स्पेशल मेनू असो, ही डाळ प्रत्येकालाच आवडते. जर तुम्हाला स्टेप बाय स्टेप रेसिपी पाहायची ना तर मग लगेच आपल्या किर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही मसूर डाळ रेसिपी बघा आणि नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की कशी झाली ते. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किर्तीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन हे प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक वाटी मसूर डाळ घ्यायची आहे आणि मसूर डाळ चांगली स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि नंतर घ्यायचं आहे आपल्याला एक छोटं पातेलं. आता त्या पातेल्यामध्ये आपल्याला ही घेतलेली मसूर डाळ घालायची आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता 1-2 पाण्याने स्वच्छ अशी आपल्याला ही डाळ धुवून घ्यायची आहे. त्यातलं जे खराब पाणी आहे तर ते पाणी आपल्याला ओतून द्यायचं आहे. आता 2-3 पाण्याने ही डाळ मी स्वच्छ धुवून घेते. आता इथं डाळ बघा स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. आता तुम्ही डाळ किती घेतली त्यानुसार पाणी भिजण्यापुरतं घाला आणि नंतर झाकून आपल्याला अर्धा तास ही डाळ भिजवून घ्यायची आहे. आता अर्ध्या तासानंतर पाहूया आपली मसूर डाळ मस्त अशी भिजलेली आहे. आता परत यातलं काय करायचं आहे, आपल्याला पूर्ण पाणी हे नितळून काढायचं आहे. आता त्यातली डाळ मी काय करते, एका वाटीमध्ये काढून घेते, म्हणजे त्यातलं जे शिल्लक जास्तीचं पाणी आहे तर ते पाणी पातेल्यामध्ये राहतं. आता इथं बघा पाण्यातून मी डाळ बाजूला काढून घेतलेली आहे. चला आता आपण पुढची तयारी करूया. गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून कढईमध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं आहे. जी तेलाच्या किटलीमध्ये छोटीशी पळी असते तर 2 पळ्या तेल घालायचं आहे. तेलाचा पण आपल्याला इथं जास्त वापर करायचा नाही. नंतर इथं आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे फुलले तडतडले की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. नंतर घालायचा आहे मोठ्या आकाराचा एक बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. 2-3 मिनिट कांदा छान परतून घ्यायचा, त्याचा असा गुलाबी रंग होईपर्यंत. बघा इथं कांदा छान असा परतून घेतलेला आहे. याच्यामध्ये घालायची आहे आता आपल्याला नंतर हिरवी मिरची, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची, 2-3 घालायची आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. नंतर याच्यामध्ये घालायची आहे बरेच कढीपत्त्याची पाने, जवळपास मी 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. नंतर त्याचा मिरची आणि कढीपत्ता याचा जो कच्चेपणा आहे, ओलसरपणा आहे तो जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये घालायचा आहे 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट. आता अद्रक लसणाची पेस्ट आहे तर त्याचा जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा हळद.
हळद घातल्यानंतर 1 चमचा आपल्याला काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आणि 1 चमचा घरचं जे आपलं लाल तिखट असतं तर ते घालायचं आहे. तर मी दोन्ही एकत्रच केलेलं होतं. ते घातल्यानंतर बघा इथं घालायचं आहे आपल्याला लाल बुंद असा मोठ्या आकाराचा एक टोमॅटो बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि टोमॅटो हे पटकन असं मऊ शिजण्यासाठी याच्यामध्ये लगेच मीठ घालायचं आहे. आता इथं मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता मीठ घातल्याने काय होतं, टोमॅटो हे पटकन असा शिजला जातो. आता सर्व बघा मिक्स करून घ्यायचं आणि 1-2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर टोमॅटो असा मऊ झालेला आहे आणि बघा साईडने कडाला असं तेल सुटल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. नंतर याच्यामध्ये लगेच घालायची आहे आपण जी मसूर डाळ भिजवून घेतलेली होती की नाही, तर ती मसूर डाळ घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. आता मसूर डाळीमध्ये जे एक्स्ट्राचं पाणी होतं तर ते आटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे पाणी आटून जातं आणि त्याला असं थोडंसं तेल सुटल्यासारखं वाटायला लागलं की नंतर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता इथं मी बघा कडकडीत असं गरम पाणी केलेलं आहे. इथं गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. म्हणजे आपण जी मसूर डाळ बनवणार आहोत की नाही तर त्याला एकदम अशी तरी येते. आता एकदम हे मी उकळतं पाणी केलेलं आहे. तर बघा याच्यामध्ये लगेच आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे आणि लगेच आपल्याला चमच्याने सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आणि बघा सर्व असं मिक्स करून घेतलं चमच्याने आणि याच्यामध्ये आपण गरम पाणी घातल्यामुळे बघा लगेच उकळी यायला लागलेली आहे. नंतर वरतून याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता मीठ थोडं बेतानेच घाला, कारण कसं आपण अगोदर टोमॅटो मऊ होण्यासाठी 1 चमचा मीठ घातलेलं होतं. आता अगदी थोडंसंच घालायचं आहे. आणि नंतर आपल्याला हे जवळपास 15 ते 20 मिनिट ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून काय करायचं, 2-3 वेळा आपल्याला झाकण काढायचं आणि हलवून घ्यायचं आहे. असं करत करत 3-4 वेळा आपल्याला 5-5 मिनिटाला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा डाळ मस्त शिजलेली आहे. आपली डाळ म्हणजे मसूर डाळ तयार झालेली आहे. आता याच्यावर असा कडकडीत असा तडका मारायचा आहे. इथं बघा 1 चमचा मी तूप घेतलेला आहे आणि तूप चांगलं वितळून घ्यायचं, त्याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट घालायचं आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच मसूर डाळ बनवून बघा. जर तुमच्याकडे कधी जर पाहुणे येणार असतील, खास पाहुणे जर येणार असतील किंवा खास म्हणजे कोणी जर तुमच्याकडे पाहुणे किंवा मैत्रिणी किंवा जर तुमच्या तोंडाला चव नसेल किंवा घरात जर तुमच्याकडे भाजीला जर काही नसेल ना, तर आवर्जून ही मसूर डाळ नक्की बनवून बघा. आता कडकडीत असा बघा तडका लगेच आपल्याला या डाळीवर ओतायचा आहे. खायला तर काय भन्नाट अशी जबरदस्त लागते. तर तुम्ही ही मसूर डाळ ही वरण भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत आवर्जून खाऊ शकतात. आणि जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल ना, तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा पाहूनच अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी लाजवाब अशी मसूर डाळ इथं तयार झालेली आहे.
मी आशा करते की तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या किर्तीज रेसिपी चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं जर नसेल ना, तर पटकन सबस्क्राईब करा. वाट कसली बघताय? अशाच तुम्हाला मी रेसिपी अगदी झटपट बनणाऱ्या, कमी साहित्यामध्ये, कमी वेळेमध्ये युनिक अशा रेसिपी मी बनवून तुम्हाला पाहण्यासाठी अपलोड करत असते. तर त्या पाहण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची जी बेल आहे की नाही, तर ती बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करायला अजिबात विसरू नका. म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला भेटतील. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.